नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. साक्री नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष जयश्री पवार यांच्या विरोधात काही नगरसेवकांनी अविश्वास प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर केल्यानंतर या अविश्वास प्रस्तावावर चर्चा आणि मतदान आज पार पडणार होते. मतदानासाठी नियुक्त करण्यात आलेले पीठासीन अधिकारी तथा प्रांताधिकारी रोहन कुवर हे उपस्थित न राहिल्याने नगरसेवकांमधून प्रचंड नाराजी व्यक्त होत आहे. जोपर्यंत अविश्वास ठरावासंदर्भात प्रक्रिया पार पडत नाही तोपर्यंत मागे न हटण्याचा निर्णय नगरसेवकांनी घेतला असून याबाबत जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांच्याशी चर्चा करण्यासाठी साक्री विधानसभा मतदारसंघाच्या आमदार मंजुळा गावित या जिल्हाधिकारी कार्यालयात आल्या होत्या. मात्र या ठिकाणी आल्यानंतर जिल्हाधिकारीच उपस्थित नसल्याने आमदार मंजुळा गावित यांनी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांसोबत जिल्हाधिकारी कार्यालयात पायऱ्यांवरच ठिय्या दिला असून जोपर्यंत अविश्वास ठरावासंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांकडून ठोस आश्वासन मिळणार नाही तोपर्यंत इथून न उठण्याचा निर्णय त्यांनी घेतला आहे. अविश्वास ठरावाची निवडणूक ही कोणत्या तरी दबावाखाली होऊ दिली नसल्याचा आरोप मंजुळा गावित यांनी केला आहे.
आमची आज साक्री नगर पंचायतीची आज अविश्वास ठरावाची आज मीटिंग होती. तर त्या निवडणुकीसाठी अविश्वास ठरावाचं आज त्या ठिकाणी निवडणूक होती. तर त्या निवडणुकीसाठी पीठासन अधिकारी जे आपले प्रांत साहेब आहेत यांची निवडणूक केली गेलेली होती. आज 11 वाजता साक्री नगरपंचायतीमध्ये येणं अपेक्षित होतं, परंतु 11 वाजून 20 मिनटं झाले, 25 मिनटं झाले, तोपर्यंत पीठासीन अधिकारी त्या ठिकाणी हजर नव्हते. त्याच्यानंतर मग आम्ही सगळीकडे चौकशी करायला सुरुवात केली. तर त्यावेळेस असं समजलं की ज्यावेळेस आम्ही 11:30 वाजता मी कलेक्टर मॅडमांना फोन केला, तर 11:30 वाजता कलेक्टर मॅडम म्हणतात की पोचले नाही, कुठे गेले, करते तपास, विचारते, अशा पद्धतीने त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं. म्हणजे बघा, या ठिकाणी पीठासीन अधिकारी आज या ठिकाणी गैरहजर आहेत, हे त्यांचे त्यांचे मनमानी चालू आहे का? म्हणजे जी निवडणूक आज आहे ही केवळ म्हणजे काय या ठिकाणी काही खेळ लावला आहे का? म्हणजे या किती गांभीर्य आहे अविश्वास ठरावाची निवडणूक, हे किती गांभीर्य आहे हे आजच्या ह्या दिवसभराच्या याच्यावरून लक्षात येतंय. सरळ सरळ या ठिकाणी प्रशासनाला हे सगळं माहिती असताना सुद्धा केवळ कोणाच्या तरी दबावाखाली आजची ही निवडणूक त्यांनी मुद्दामून आतापर्यंत त्यांनी टाळाटाळ करत आतापर्यंत ते इथंसुद्धा मी जवळपास 4 तासापासून मी इथं कलेक्टर ऑफिसमध्ये बसलेली आहे. मी आहे, आपले जिल्हा प्रमुख सतीश तात्या आहेत, हिलाल अण्णा आहेत आणि आमचे सर्व कार्यकर्ते देखील या ठिकाणी आहेत. तर अशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी कलेक्टर मॅडमांना विचारणा करण्यासाठी आल्यावर सुद्धा कलेक्टर मॅडमांना आमच्याशी भेटायला, आमच्याशी चर्चा करायला, बोलायला त्यांना वेळ नाही. अँटी चेंबरमध्ये जाऊन बसले आहेत. लोकप्रतिनिधीची किती या ठिकाणी दखल घेत आहेत हे याच्यावरनं दिसून येतंय. आणि आजची जी निवडणूक आहे, हे निवडणुकीचं किती गांभीर्य आहे हे याच्यावरनं लक्षात येतंय. कलेक्टर मॅडम म्हणताय की मला माहिती नाही, हे असं झालं.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.